नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक चौदा व पंधरा सप्टेंबर या कालावधीत पनवेल, मुंबई येथे संपन्न झालेल्या राज्य मैदानी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सोलापूरच्या एस एस स्पोर्ट्स अकॅडमीच्या विनीत दिनकर यांनी दोनशे मीटर धावणे या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. या घवघवीत यशाबद्दल सोलापूर शहर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनचे मार्गदर्शक अनिल पाटील, क्रीडा मार्गदर्शक सत्येन जाधव व कबड्डी राज्यपंच सुभाष माने यांच्या शुभ हस्ते फेटा, शाल आणि पुष्पहार घालून अभिनंदन करण्यात आले. यावेळी कबड्डी राज्यपंच सुभाष माने यांनी बोलताना सांगितले की दहा वर्षानंतर दोनशे मीटर धावणे या इव्हेंटमध्ये राष्ट्रीय स्पर्धेसाठी विनीतची निवड झाल्यामुळे राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होण्याचा दुष्काळ आता संपला आहे. पुढील राष्ट्रीय स्पर्धेसाठी सर्व मान्यवरांनी विनीतला शुभेच्छा दिल्या.
स्पर्धेमध्ये आपल्या अंडर ट्वेंटी थ्रीमध्ये एस एस समर्थ स्पोर्ट्स अकॅडमीचा एकदम उत्कृष्ट खेळाडू, आपल्या सगळ्यांचा लाडका विनीत दिनकर याने इथं गोल्ड मेडल मारलं आणि आपल्या सगळ्यांच्या आशा होती स्टेट चॅम्पियनशिपमध्ये आपल्या खेळाडूंचे म्हणजे नाही का जिल्ह्याला आपण सतत मेडल जिंकत आहे आणि स्टेटला आपल्याला मेडल हवं आहे. स्टेटला आपण क्वालिफाय करत होतो, परंतु अनेक वर्षांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि सरांनंतर जवळजवळ दहा बारा वर्षानंतर पुन्हा एकदा सोलापूरसाठी नॅशनल खेळणारा स्प्रिंट इव्हेंटमध्ये हा विनीत ठरलेला आहे. त्याला जोरदार पुणे येथे झालेल्या स्टेट चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी दोनशे मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये रौप्य पदक पटकावून सोलापूरच्या या स्पर्धा म्हणजे खेळाडूंमध्ये खूप उत्साहाचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे.
विनीतला N I S coach Suryaji Lingade व भारती लिंगडे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले.